खरं आहे ना?
हम्म.
मी काय म्हणलो की येणाऱ्या काळामध्ये दादाला भवितव्य आहे आणि दादा जर राज्याचे मुख्यमंत्री झाले तर राज्य हे देशामध्ये नंबर एकचे येणार आहे
हम्म.
असं मी म्हणलो आणि ते बरोबर आहे.
हम्म. कसं कसं होतील मुख्यमंत्री?
नाही नाही आता आमचं काम चालू आहे ना, सभासद नोंदणीचं काम चालू आहे, दादाचे दौरे चालू आहेत, प्रत्येक मंत्र्याला जबाबदारी दिलेली आहे.
हम्म.
त्या पद्धतीने आपल्या आपल्या पक्षाची ताकद वाढवायचं काम प्रत्येक पक्ष करत असते आणि ज्यावेळेस आमच्या पक्षाची ताकद वाढेल त्यावेळेस दादा मुख्यमंत्री होतीलच.
देवेंद्र फडणवीस आवडत नाहीत का आपल्याला सीएम म्हणून?
नाही नाही, इथं कुणी आवडायचा विषय कुठं आहे? देवेंद्र फडणवीस आवडत नाहीत कोण म्हणलं तुम्हाला? नाही ना.
म्हणजे हे आवाज कुठून आपल्या लातूरपासून सुरू झाली, आपल्यापासून हे सुरू झाली, अजित पवार हे मुख्यमंत्री झाले पाहिजे.
हा बरोबर. हो, नाही नाही मला सांगा, एखादा नेता आवडत नाही, एखाद्याला चांगलं म्हणलं म्हणजे काही दुसरा आवडत नाही याचा अर्थ तसा होऊ शकत नाही ना.
काम चांगलं नाही का देवेंद्र मोदी?
आहे ना, त्यांचंही काम चांगलं आहे.
मग ते महायुतीतलं व्हावेत का नाना पटोले पण काहीतरी बोलले होते दोन दिवसाखाली होळीला.
नाना पटोलेचं काही मला माहित नाही.
नाना पटोलेंचं स्टेटमेंट असं होतं की काँग्रेसमधून अं, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस जे आहे त्याच्यामधले जे वेगवेगळे नेते आहेत त्यांनी इकडे यावं, त्यांच्यात कॅलिबर आहे, ते मुख्यमंत्री पदाचे अनुकूल आहेत.
हो,
अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांना अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री पद देऊ असं म्हणाले.
ती गोष्ट मला माहित नाही, त्याच्यावर मी भाष्य कशाला करू?
त्यांच्या हाकेला तुमचा प्रतिसाद होता का?
नाही नाही, तसं नाही. माझं मत होतं ते मी मत ठाम म्हणले मांडलेलं आहे.
हे महायुतीतलंच व्हावेत?
हो, होऊ शकते.
अजितदादा महायुतीत?
काय झालं ना होऊ शकायला, काही होऊ शकते.
हम्म.
मला सांगा, शिंदे साहेब मुख्यमंत्री होतील असं वाटलं होतं का?
हम्म.
काय राजकारणामध्ये काही होऊ शकतं. मी मला मंत्री होईल वाटलं होतं का? तुम्हीच मला आदल्या दिवशी भेटलो होतो.
Yes, okay, thank you, thank you.
Thank you thank you.